मराठी संस्कृतीतील 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला आणि वसंताच्या आगमनाची चाहूल देणारा गुढीपाडवा हा मराठी नववर्षाचा पहिला दिवस समजला जातो. सिन्नरकर गुढी उभारून गुढीपाडवा साजरा करतानाच नवनवीन संकल्प करताना दिसून आले. वर्षाच्या दुसऱ्या दिवशी सण आल्याने मराठी संस्कृतीचा जल्लोष अधोरेखित होतो. या दिवशी उभारण्यात येणारी गुढी, त्यामागील प्रथा, परंपरा, वैज्ञानिक दृष्टिकोन या सर्वांचा आढावा घेऊया SN न्यूजच्या माध्यमातून. मराठी चांद्र वर्षाचा चैत्र हा पहिला महिना असून यात पौर्णिमेच्या मागे पुढे चित्रा नक्षत्र येते, म्हणून या महिन्याला चैत्र असे नाव आहे. या महिन्याची सुरुवात होते ते म्हणजे गुढीपाडवा या सणाने. चैत्र शुद्ध प्रतिपदा, वर्ष प्रतिपदा, अवधू, इगादू, इगादी, उगादी, शीतला, शिमगा, वर्षारंभ, सिंहावलोकन, संकल्प सदिच्छा व संवत्सर दिन अशा एक ना अनेक नावांनी गुढीपाडवा या सणाला ओळखले जाते. गुढीपाडवा हा सण साजरा करण्यासाठी काही प्रमुख घटनांचा संदर्भ घेण्यात येतो. ब्रह्मदेवाने महाप्रलयानंतर सूर्योदयावेळी विश्वनिर्मिती करून कालगणना सुरू केली. सत्ययुगाचा प्रारंभ झाला. श्रीरामांनी वालीवध केला. वनवासानंतर अयोध्येत आल्यावर लोकांनी गुढ्या उभारून प्रभू श्रीरामांचे स्वागत केले. अशा अनेक कथा रूढ आहेत. या गुढीपाडव्याला सामर्थ्य, विजय आणि आनंद यांचे प्रतीक असलेल्या गुढीला उभारले जाते. या गुढीला ब्रह्म, इंद्र, विजय, आनंद, राष्ट्र व सद्भाव, ध्वज यांसह वैज्ञानिक भाषेत डिश अँटिना या नावाने ओळखले जाते. गुढीपाडवा, अक्षय तृतीया, विजयादशमी, दीपावली पाडवा हे मराठी वर्षातील 3.5 मुहूर्त असून गुढीपाडवा त्यातील प्रमुख मुहूर्त समजला जातो. 1 जानेवारी इंग्रजी वर्षाचा, 1 एप्रिल आर्थिक वर्षाचा, कार्तिक शुद्ध प्रतिपदा व्यापारी वर्षाचा, तर गुढीपाडवा हा मराठी वर्षाचा वर्षारंभ म्हणून समजला जातो. पूर्वी मकर संक्रांतीला मराठी नववर्षारंभ असायचा, परंतु चैत्र शुद्ध प्रतिपदेला सूर्य वसंत संपतावर येतो व वसंताचे आगमन होते, म्हणून त्या स्वागतासाठी गुढीपाडव्याला मराठी वर्षारंभ साजरा करण्याची परंपरा रूढ झाली. या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून अभंग स्नान करावे. दाराला आंब्याच्या पानांचे तोरण व कडुलिंबाची डहाळी बांधून दारासमोर सडा रांगोळी काढून वेळूच्या काठीला खोबरेल तेल लावून स्नान घालावे. मांगल्याचे प्रतीक असलेले रेशमी वस्त्र वा साडी खण बांधून त्यावर उपडा कलश ठेवावा. त्याला हळदी कुंकू लावून मौदर्याचे प्रतीक असलेली गोड काठी, आरोग्य संवर्धकासाठी लिंबाची डहाळी बांधून दारात रांगोळी काढलेल्या पाटावर आणि नंतर दारात गुढी उभारावी. त्याचे पूजन करून नवीन वर्षाचा आरंभ करावा.
आणि गतवर्षाच्या चुकांची पुनरावृत्ती न करण्याच्या यावेळी संकल्प सोडावा. या सर्व गोष्टी तुम्हाला अंधश्रद्धा वाटत असतील तरीही गुढीपाडवा साजरा करायला हरकत नाही, कारण त्यामागे प्रबळ असे वैज्ञानिक कारण आहे. ग्रहताऱ्यांच्या गुरुत्वाकर्षण व प्रकाश लहरींचा अनुकूल व प्रतिकूल परिणाम जीवसृष्टीवर होत असतो. चंद्रामुळे सागराला भरती ओहोटी तर सूर्यामुळे ऋतुचक्र ही याची उत्तम उदाहरणे आहेत. प्रजापती ग्रहाला प्रकाश लहरींच्या स्पर्शाने प्रजनपातन क्षमता वाढते. प्रजापतींच्या लहरी चैत्र शुद्ध प्रतिपदेला सर्वाधिक प्रमाणात धर्तीवर येतात. त्या लहरींचा स्पर्श छताखाली राहणाऱ्या लोकांना व्हावा म्हणून गुढी उभारावी. गुढीवरचा उपडा कलश डिश अँटिनाचे काम करतो. तो वातावरणात आलेल्या प्रजापतींच्या लहरी खेचून घेतो. गुढीला बांधलेले कोरे वस्त्र बांबूच्या काठीवर हवेमुळे घासले जाऊन निर्माण होणाऱ्या विद्युत धारात कलशाने खेचून घेतलेली बृहस्पतीची किरणे एकसंघ होतात व ती घरात प्रक्षेपित होऊन घरातील व्यक्तींना स्पर्श करून बलसंपन्न करतात. वर्षभर व्यक्ती कष्टाने आनंदाने राहण्यासाठी हे महत्त्वपूर्ण ठरते. सर्व सिन्नरकरांना व तालुक्यातील प्रेक्षकांना सिन्नरकरांचा आवाज SN न्यूजच्या वतीने गुढीपाडव्याच्या व मराठी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. SN न्यूजसाठी रोहन भावसार.